नमस्कार, स्वामिनी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत व्हेज मराठा. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. मी इथे अर्धा किलो कोबी आणि 2 गाजर किसणीवर किसून घेतले आणि त्यातलं सगळं पाणी काढून टाकले. असं पिळून घेऊन ते पाणी काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपण इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे बेसन, 2 चमचे मैदा घेतला आहे आणि काही मसाले घातले आहेत. चवीपुरतं मीठ, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून चाट मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा टीस्पून हिंग आणि हे सर्व आपण या कोबीमध्ये घालून घेतलं आहे. आता इथे मी हे पीठ मळते आहे. त्यामध्ये आपण हे जे 2-2 चमचे सर्व पीठ घेतलं आहे ते आपण थोडं थोडं घालून असं हे बघा मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपण 2 चमचे घेतले आहेत पण आपल्याला 2 चमचे नाही, प्रत्येक ह्याच्यातलं दीड दीड चमचाच आपल्याला लागला आहे. आपण आता हे असे गोल गोल कोफ्ते करून घ्यायचे आहेत.
मी इथे अशा प्रकारे सर्व कोफ्ते तयार करून घेतले आहेत. आपण इथे कोफ्ते करताना जरासुद्धा पाणी वापरलेलं नाहीये.
त्याआधी गॅसवर मी कढई तापत ठेवलेली तेल घालून. आपलं तेल चांगलं गरम झालं पाहिजे. आपलं तेलही हे बघा गरम छान झालंय. आपलं तेल गरम झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. असे एक एक कोफ्ते सोडून आपण तळून घेणार आहे. आपले कोफ्ते असे छान असे खरपूस भाजत आले आहेत. आपण आता हे काढून घ्यायचे आहेत. कोफ्ते आपण मळताना जे पीठ वापरलं आहे त्या अंदाजेच पीठ घेतल्यावर असे कोफ्ते छान असे होतात, नाहीतर पाणी कोबीमध्ये वगैरे राहिले तर ते कुस्करतात. आपण आता हे काढून घेऊया. आता आपण कोफ्त्यांसाठी ग्रेव्ही तयार करूया. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. मी आता हे सर्व साहित्य घेतलंय. गॅसवर आपण पॅन गरम करत ठेवलेला, त्यामध्ये आपण आता हे सर्व आपलं गरम सामान भाजून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलंय. तेल आपलं चांगलं गरम झालंय. 2 तेजपत्त्याची पानं, 1 दालचिनीचा तुकडा, मी इथे तुकडे दालचिनीचे करून ठेवलेले, 3 वेलची छोटी, त्यानंतर 2-3 काळी मिरी आणि 2-3 लवंग असे घातले आहेत आपण खडे मसाले. हे थोडे तेलात असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. एक मीडियम आकाराचा मी कांदा घेतलेला उभा पातळ चिरून, 2-3 हिरव्या मिरच्या, 5-7 लसूण पाकळ्या आहेत. आपण आता हे थोडं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा आपला थोडासा लालसर होईपर्यंत भाजणार आहे आपण.
इथे 1 चमचा मी सफेद तीळ घेतलेले, तीळ घातली की जरा भाजीला चव छान येते. आणि इथे 1 वाटी मी सुकं खोबरं घेतलंय. हे सुकं खोबरं मी किसणीवर किसून भाजून मिक्सरला बारीक करून ठेवलेलं. मी फक्त आता इथे गरम करून घेणार आहे. यामध्ये आपलं हे वाटण आपलं चांगलं थोडंसं खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. आपण आता टोमॅटो घेतलेला एक चिरून मीडियम आकाराचा, तोही इथे घालून थोडासा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ही ग्रेव्ही आपल्याला हॉटेलसारखी लागली पाहिजे म्हणून इथे आपण 5-7 काजूचे तुकडे घातले आहेत, तेही आपण यामध्ये चांगले परतून घ्यायचे. हा सर्व मसाला छान भाजून झालाय. आपण आता गॅसची फ्लेम बंद करून हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आपला हा मसाला थंड झालाय, आपण तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. आपण आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे पाणी न घालता. हे बघा, अशा प्रकारे ही ग्रेव्ही तयार होते, छान अशी बारीक मऊसूत. आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली, त्यामध्ये आता 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालंय. 1 चमचा बटर. तुम्हाला बटर जास्त आवडत नसेल तर तुम्ही इथे 1 चमचा साजूक तूप घातला तरीही चालेल. साजूक तुपनेही चव तशीच लागते. 1 चमचा जिरं घालून घेतलंय. जिरं आपलं चांगलं भाजलं पाहिजे. इथे आपण एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला, तोही घालून आपण चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला भाजत आलाय. 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घातली आहे, अर्धा टीस्पून हिंग, हेही आपण चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्टचा जो कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे, त्यासाठी आपण इथे 2 मिनिटं ही चांगली तेलात परतून घ्यायचं आहे.
आपलं आलं लसूण आणि कांदा मस्तपैकी भाजत आलाय. इथे आपण 2 चमचे लाल तिखट घातलंय आणि 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर, कारण त्याने कलर भाजीला छान असा येईल. आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, हे पण आपण तेलात छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
इथे 1 चमचा मी गरम मसाला घातला आहे. आपण आता हे सर्व मसाले घालून घेतले, ते थोडे तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. आपल्या मसाल्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत छान असा आपला मसाला भाजला आहे. आता आपण इथे ही ग्रेव्ही करून घेतलेली ती सर्व घालून घेणार आहे. ग्रेव्ही आपली ही मसाल्यामध्ये चांगली भाजून घ्यायची, आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनटं आपण अशीच ग्रेव्ही मिक्स करून घेणार आहे. पूर्ण त्या मसाल्यामध्ये ती शिजली पाहिजे. आपली ग्रेव्ही आता छान अशी मिक्स झाली आहे. इथे आपण आता पाणी घालून घेणार आहे. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्रेव्ही वाटून घेतलेली त्यामध्येच आपण 2 कप पाणी घालून या ग्रेव्हीमध्ये आपण घालून घेतलं आहे. चवीपुरतं आता मीठ घालून घेऊया.
5 मिनटं आपण ही ग्रेव्ही चांगली उकळून घ्यायची आहे. आपल्या ग्रेव्हीला चांगली उकळ आली आहे. इथे आपण आता 1 चमचा कसुरी मेथी घालून घेतली आहे, तीही छान अशी मिक्स करून घ्यायची. कसुरी मेथी घातल्याने आपल्या ग्रेव्हीला छान असा वाससुद्धा येतो आणि चवीलाही खूप छान लागते. आपली ग्रेव्ही आता तयार झाली आहे. आपण आता गॅसची फ्लेम ही बंद करून घेतली आहे. इथे 1 चमचा आपण इथे बटर घातलं आहे. अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.